तर नमस्कार मंडळी, आज आहे बैल पोळा आमच्या इकडचा आणि माझी सकाळपासूनची सगळी कामं आवरून झालेत आणि आता म्हटलं चला स्वय पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागाव. आणि ते पटकन असा मी कुकर लावला डाळीचा आणि म्हटलं चला गूळ चिरून पण गूळ चिरून ठेवूया आणि नंतर कणिक वगैरे मळायची होती. आणि ते डाळ वगैरे शिजत घातली आणि मी कणिक वगैरे मळून ठेवली, कारण भिजायला पाहिजे ना, आणि भिजल्यावर कणिक छान अशा लुसलुशीत पोळ्या होतात. नंतर भज्याचं पीठ मळून ठेवलं, भजी पण चांगले मऊ होतात पीठ भिजल्यानंतर. आणि लगेच आमटीसुद्धा करून घेतली. आणि ते आमटीसुद्धा माझी बनवून झाली होती. तर म्हटलं चला पटकन असं चुलीवर पुरणाला चटका देऊया. आणि ते मी म्हटलं चला पुरणाला चटका वगैरे दिला होता, पुरण पण वाटून झालं होतं. तर म्हटलं चला पटकन अशा पु नैवेद्य जनावरांसाठी देवांसाठी बनवून घेऊया.
आणि इथं बघू शकता आपल्या अशा सगळ्या अशा पुरणपोळ्या झाल्यात करून.
पोळ्या तर बनवून झाल्या होत्या, तर म्हटलं चला पटकन भजी पण बनवून घेऊया. आणि वारं पण खूप सुटलं होतं, त्यात पक्ष्यांचा आवाज आणि मस्त वाटत होतं असं चुलीवरती भजी बनवायला. आणि ते आपले सगळे असे भजी वगैरे बनवून झाले होते.
तर इथे बघू शकता ह्यांनी जनावरं धुवून का काढायला लागलेत.
तर आपल्या तिथे बैल वगैरे काही नाही बरं का, तर आपण आहे त्या जनावरांची पूजा करून घेणार आहे.
आणि ह्यांनी इथं पाडीला धुवायला लागलेत. इकडे ह्यांची सगळ्यांची झाले ह्यांना धुवून सगळ्यांना.
इथे सगळ्यांना धुवून वगैरे झाले होते, तर ह्यांनी दहावी लावायला लागलेत जनावरांना.
हम्म. हो बघू. आणि ह्यांनी आता हे म- म्हशीला म्हशीच्या शेंगांना इंगोळ लावून घ्यायला लागलेत.
तर इथे दोन्ही म्हशींची शिंग वगैरे रंगवून झाली होती. तर म्हटलं चला पूजेचं टाईम झाले, पूजा करून घ्यावी, म्हणून मी ते सगळ्या जनावरांची पूजा करून घेतली. तर इथे जनावरांची पूजा करून झाल्यानंतर मी त्यांना नैवे जनावरांना नैवेद्य चारून घेते आणि नैवेद्य चारून झाल्यानंतर ह्यांनी नारळ फोडून घेतील.
हम्म.
आणि हा आपला बैलपोळ्याचा सण कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही पण साजरा केला का बैलपोळ्याचा सण, तर तेही सांगा मला. तर हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
कुठे गेलं पाणी?
संपलं. उभा उठलाय.